बाबो मित्रांनो, बाबा बघा हे कोकण. मित्रांनो, कोकण कड्यावर आपण टच हजर झालेलो आहोत. हा पहा, डोंगर खूप वरी आणि ढग खाली आहेत कोकण.
फायनली मित्रांनो, आलोत आपण. हे बघू शकता हे एकदम. भिजलास? बापरे. अरे, ह्याच्यात पण आहे की पण.
मित्रांनो, आम्ही हरिश्चंद्र गडावर कोकण कडा येथे बघा आलेलो आहोत. आणि हे पहा नजारा. आता अर्ध्या भागापर्यंत आलो. सकाळी 5 वाजता निघलो होतो मित्रांनो. पाण्याचा धबधबा खतरनाक रोड आहे मित्रांनो. ट्रॅक एकदम डेंजर आहे हे पहा. आता पुढे पुढे जाताना तुम्हाला व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. आणि आमचे 5 मित्र आहेत सोबत, 6 जण आहेत. अय, लय खोल आहे काय इथं? अय, इथं लय खोल आहे रे. अय अय, इथं लय खोल आहे. अय चंदर, या इथं लय खोल आहे ना. मित्रांनो, Harishchandragad Kokan Kada हा आम्ही सकाळी 5 वाजता निघलो होतो, कारण की कसं पण 7 वाजेपर्यंत ट्रॅक पूर्ण झाला पाहिजे 2 तासात. आणि 11पर्यंत खाली जायचे, कारण जे 5 गाव आहे हरिश्चंद्रगडापाशी, तिथं लास्ट सकाळची एकच बस येते 11 वाजता, त्यांनी रिटर्न जायचे. पुन्हा नंतर बस भेटत नाही आणि प्रायव्हेट गाडी पण भेटत नाही आपल्याला. एखादी असेल तर भेटती, नाही तर नाही. मग मुक्काम करावं लागतो, एक दिवस थांबावं लागतं. नाहीतर जर प्रायव्हेट गाडी जर असेल तर आडून मुद्दाम 2000 रुपये भाडं घेतात. 5 ह्याच्या आंबे राजूपर्यंत, राजुरीपर्यंत.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज के. मित्रांनो, हरिश्चंद्र कोकणकडा हा अतिशय खतरनाक ट्रॅक आहे आणि इतका भयानक भय पण वाटतं आणि जेवढं भय वाटतं तेवढ्या ट्रॅकला जायला मजा येते. आम्हाला भय पण वाटत होतं आणि वाटतंय पण थोडं, पण खूप मजा येते. मित्रांनो, हरिश्चंद्र गडाच्या वर जाताना इथून थोडे थोडे छोटे आपले वॉटरफॉल लागतील, धबधबे. आणि हा इथं आहे आता एक उड्डाण पूल, हा आपल्याला ओलांडून जायचे. नदी
येताना येताना येताना.
तर हा जो आपण पूल ओलांडतो तो आहे झोपडी. नंतर या झाडावर पहा काय आहे, हरिश्चंद्र मंदिर.
हरिश्चंद्र मंदिर.
इकडे हा मार्ग आहे, म्हणजे बराबर मार्गाने आपण चाललेलो आहोत. पहाटे निघल्यामुळे अंधारात माहीत नसल्यामुळे वाटतंय हुकलोत की काय, पण तसं नाही. जिथं तिथं पॉईंट दिसतील आपल्याला. मित्रांनो, हरिश्चंद्रगडाच्या वर आम्ही थोडं आलो जवळ. सकाळचं वातावरण मित्रांनो खूप धुई धुई म्हणजे पावसाचे ढग आहेत, ढगाच्या आम्ही वर, ढग खाली, खतरनाक वातावरण. मित्रांनो, हरिश्चंद्राच्या वर आल्याच्या नंतर सुरुवातीला हे दुकान लागतं, नंतर पाठीमागं हे आपले खाण्याचे स्टॉल आहेत. वर आल्यानंतर आपल्याला खाण्यासाठी वस्तू भेटतात. आणि इकडं ह्याच्या साईडनी समोरून रस्ता जातो आपल्या महादेवांच्या मंदिराकडं. मित्रांनो, हे आहे समोर मंदिर, इथं मंदिरापाशी आलो होतो आपण समोर. हे पहा मंदिर.
तीन तीन आपलं येत नाही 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 तीन पायावर उभा आहे.
हा मित्रांनो, ते समोर जे मंदिर आहे त्या मंदिरात ते जे चार काळचे जे खांब आहेत त्यापैकी तीन पडलेले आहेत.
काय म्हणते?
आता तो एकच राहिला आहे. असे म्हणतात की ते एक खांब आहे तो पडल्याच्या नंतर सगळं नष्ट होणार आहे.
झालो सोमवार आहे आज.
मित्रांनो, मंदिराजवळ आलो आपण सध्या. केदारनाथ सारखा सीन आहे, सगळी धूपच ढग.
आलो मित्रांनो आम्ही फायनली.
आपण वर आलेलो आहोत मित्रांनो.
मंदिर आहे छोटं, एकदम जुन्या काळातलं.
मित्रांनो, महादेवाच्या आपण मंदिरापाशी आलो. हरिश्चंद्रगडाच्या वर आपली कंप्लीट पूर्ण झालेली आहे. हर हर महादेव. मित्रांनो, हे पहा, पाणी इकडून येतं आणि इथून पाणी खाली जात आहे. कसला खतरनाक क्लिअर नंबर एक मा. तर काय भारी आहे ट्रॅक. अय, ते पाणी नव्हतं का मग आता पडत होतं, ते इथूनच जात आहे ते. मित्रांनो, मंदिरापासून हा जे मार्ग खाली जातो ह्या इकडल्या साईडला, तर आपण जाणार आहे, एक गुफा आहे मित्रांनो. ही गुफा आहे आणि ही जी गुफा आहे या गुफामध्ये महादेवाचं जे मंदिर आहे, चार खांबावरचं तीन खांब पडलेले आहेत आणि एक खांब राहिला आहे, ते मंदिर आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण त्या मंदिरापाशी आलेलो आहोत. हर हर. मित्रांनो, आता हे मंदिरा पाणी महादेवाला पाणी घालून आंघोळ आंघोळ करून व दर्शन करून आम्ही इकडं चाललो कोकण कड्याकडं. हे आहे तलाव साठवा, पाणी साठवा. कोकण कड्याकडे चाललो मित्रांनो. ए, इकून चला. मित्रांनो, वर हे पोर आहेत. मंदिराचं दृश्य आहे. तर आम्ही वर येंगलोच कोकणकडे च्या. मित्रांनो, हे पहा, इथून वर यावं लागतं आणि हे एक 1100 मीटर, 1 किलोमीटर 100 मीटर राहिलंय कोकणकडा.
ते जाऊ द्या, पाणी घाल नका काय.
असं केलं की
होय बाबे.
हा आहे मित्रांनो मार्ग आपला कोकण कड्याचा, सुंदर घनदाट जंगल. मित्रांनो, हा आहे कोकण कड्याचा खतरनाक ट्रॅक आणि व्ह्यू.
इकडे रस्ता आहे.
अरे मित्रांनो, आपण कोकण कड्याच्या जवळ आलो. ते पहा, 210 मीटर राहिलेला आहे. हे आहेत आपले खाण्यापिण्यासाठी सोय केलेले स्टॉल. पाण्याचा झुळझुळाट. कोकण कडा मित्रांनो आलेला आहे आणि आम्हाला फक्त हा कोकण कडा पाहण्याची अति घाई व तीव्रता, आनंद, उत्साह माहत नाही.
व्हिडिओ मध्येच काढा.
हा कोकण कडा. हे आहे हॉटेल कोकण कडा फूड्स कंपनी. तर तुम्हाला जर कोकण कडा चालू आहे का नाही विचारायचं असलं तर इथं नंबर पण आहे.
तू एक काढतो, मी माझा एक काढ. आधी मागा काढ, माझ्या मागं चल डायरेक्ट कोकण काढ.
थांब, जाऊ दे.
काढ मग युट्यूबचाच काढ. काढ युट्यूब.
बाबो मित्रांनो, बाबा.
एक मिनिट हा, बोल. हे बघा मित्रांनो.
बघा हे कोकण. मित्रांनो, कोकण कड्यावर आपण टच हजर झालेलो आहोत. हा पहा, डोंगर खूप वरी आणि ढग खाली आहेत कोकण कड्याच्या.
6 वाजेपर्यंत निघतो हळूहळू. आता जाताना शर्ट घेऊन घेणार आपण.
किती वाजले आता? किती वाजले? किती वाजले?
ठीक आहे.
गप्पा सर तुम्ही दर्शक.
कोकणकड्यापासून बाय बाय. बघा एकदा डबल कोकण कडा. हे बघा.
अय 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 वागा बाबू.
होईन होईन होई, गेली खड्ड्यात.
इथं इथून का उभा उभा.
मित्रांनो, आम्ही कोकण कड्यावर आलो आहोत. हा पहा
काय
कोकण पड्याचा नजारा.
चला, मी एक शर्ट घेतो.
काय निघत आहे? काय निघत आहे?
बघा मित्र, बघा मित्रांनो,
काय नाही, फोटो बिटो गबस.
लास्ट हे. ठीक आहे.
मित्रांनो, आपण आता कोकण कड्यावरून महादेवाच्या मंदिरापाशी रिटर्न आलेलो आहोत. हे आहेत आमचे मित्र चंद्रराव कोळपे, गणेश आणि छोट्या आणि हा दादा. मित्रांनो, पाणी आबा झूम करून दाखवतो. आधी इकडं नाही, चूक घोळ झाला. इकडे पाणी इथं गुफा. मित्रांनो, आम्ही परत आलेलो चाललेलो आहोत. 15 मंदिरापासून 15 मिनिटाचा आहे एक 1100 मीटर. आणि परत आलो लवकरच, पहाटे 5 वाजता गेल्यामुळे लवकर जायचंय. बस आहे, नंतर बस भेटत नाही. नंतर पुण्याकडे, रायगडाकडे आम्हाला रवाना व्हायचे, रायगडला निघायचे. मित्रांनो, ही तर गुफा आहे, आतमध्ये भरपूर राहणे असं खाली आहे, घरासारखं आहे. आपल्या घराला जसं असतं तसं गुफा आहे जमिनीच्या खाली. मित्रांनो, Guys, हे आहे आमचे मित्रमंडळी, ट्रॅव्हल फॉर ट्रॅव्हल.
ते बघा मंदिरात.
हे इथं आहे मंदिर मित्रांनो, महादेवाचं खाली आणि चार आणि हे इथं आहे मंदिर.
मंदिरात दाखव. अरे डापा खाल्ला एक जणाने इकडे.
काय मित्रांनो, हरिश्चंद्रगडावरती आजी आलेले आहेत. या बघा त्या म्हातारपणी पाणी वाहून दरी पडली, दही भगळ भगळ. मित्रांनो, आता रिटर्न चालू. हा धबधबा आहे, खरी दरी आहे इकडं खोल. हे मित्र आपले पाणी पेले तिथं, पाणी आपल्या पाजऱ्याचं शेव. मित्रांनो, आज आपला मोबाईल पाण्यात एकदा पडता पडता वाचला, दोनदा म्हणायचं, आणि एकदा पाण्यामध्ये थोडं पाणी गेलं मध्ये व्हिडिओ काढण्याच्या नादात. आज खूप सोमवार आहे, महादेवाचा वार आहे आज. दर्शन घेतले पण तरी पण आजचा दिवस थोडा वेगळाच होता. मी पण पडलो, थोडं पाहायला लागले. फोटोग्राफी चालू आहे. वॉटरफॉल. मित्रांनो, इकडे दरी आहे आणि इकडे आहे हा धबधबा. हा पहा मित्रांनो, हरिश्चंद्रगड हा कोकणकडा अतिशय खतरनाक डेंजरस लुक आहे. Nice location and beautiful.
सगळ्यांनी बनवायला पाहिजे.
3000.
मित्रांनो, आमच्या मित्रांची फोटोग्राफी चालू आहे.
तो देखिए दोस्तों.
नाक विस्ट मस्त मस्त वातावरण आहे, फोटो काढासारखं एकदम सुंदर हाय मित्रांनो. राम आओ. मित्रांनो, आपला हरिश्चंद्रगड आता फिरून झालेला आहे. आपण आता खाली चालू होतो, आता थोडंच राहिले. हे पहा, पुढचं थोडं खाली आलो होतो आता. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ हे नक्की सांगा आणि आपल्या ब्लॉगला कमेंटमध्ये सांगा की ब्लॉग कसा वाटला. तर आपले असेच ब्लॉग पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला असेच व्हिडिओ पाहणे. आणि नंतर मित्रांनो, उद्या जरा आपला फॉरवर्ड ट्रॅव्हल राहणार आहे रायगड. आता पुण्याला निघायचं आहे.
चला मित्रांनो, बाय, भेटू नंतर उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याचा नंतरचा ब्लॉग असणार आहे आपला रायगडचा. चला, बाय बाय मित्रांनो, ऑल फॅमिली यूट्यूब.